हाय हाय नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहिलात का? तर अजून सगळ्यांना येऊ दे, मग तुम्हाला सांगतो. नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू आपल्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत करतो. खाली एक पोल दिला आहे, शॉर्ट व्हिडिओ आपण कॉमेडीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. अ, सत्य घटनांवरती आपल्या जास्ती व्हिडिओ असतात आणि त्याचाच एक संदर्भ दोन तीन पकडून आपण व्हिडिओ केलेली आहे. मित्राला, अ, प-, मित्राची गाडी घेतली आणि, अ, पेट्रोल भरायला जायचं होतं, म्हणजे मला अर्जंट फोन आला आणि दरवेळेला आपण मित्राकडे गाडी मागतो, तर अशा वेळेला आपण मित्राकडे गाडी मागायला गेलो आणि तिथं जे काय संदर्भ घडतो तो, तो मी तुमच्यापर्यंत एक कॉमेडीच्या स्वरूपात तुमच्यासमोर मांडलाय आणि तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. कारण, अ, मित्राच्या गाडीत, अ, आपण जेव्हा मित्राची गाडी घेतो तेव्हा त्या गाडीमध्ये पेट्रोल टाकून कधी कधी आपले काही मित्र देत नाहीत आणि काही चांगले असतात ते पेट्रोल वगैरे टाकून सगळं देतात आणि त्याच्यामुळे मग आपण अशा वेळेला, अ, मित्राच्या घरी किंवा मित्राला खूप प्रॉब्लेम होतो की मित्राच्या गाडीत पेट्रोल जर टाकून नाही दिला तर मित्राला खूप प्रॉब्लेम होतो. मग त्याच्यामुळे त्याच्या घरातून त्याला त्रास किंवा त्याला घरी पैसे मागायला लागतात पेट्रोलसाठी. मग अशा वेळेला आपण जेव्हा गाडी घेतो तेव्हा त्याच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकून द्यायला पाहिजे. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा, कारण असा एक संदर्भ होता. अ, नमस्कार सगळ्यांना, जेवढे जेवढे मंडळी नवीन जॉईंट होतात आपल्या चॅनलवर त्यांचं सगळ्यांचं स्वागत. आपल्या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, तिथं पोल दिलेले आहेत, जर तुम्ही पाहिली नसेल तर जाऊन नक्की पहा, पाहिले असेल तर ते पोलमध्ये नक्की सांगा. अ, आणि खाली एक ऑप्शन सुद्धा, लाईव्हला पाहणार पण बोलणार नाही असे मित्रमंडळी आहेत, प्रेक्षक मंडळी आहेत, त्यांच्यासाठी तो स्पेशल ऑप्शन आहे. तर व्हिडिओचा, अ, जो विषय असा होता की आपल्या मित्राची आपण गाडी मागायला जातो अर्जंटमध्ये आणि मित्र जेव्हा आपल्याला बोलतो की भावा गाडी आता देऊ नाही शकत, सॉरी, तो किस्सा मी तुमच्यासमोर मांडलाय. आणि ह्या सत्य घटनेवर गोष्टी आहेत, कारण खूप जण लोक किंवा मित्र आपल्या मित्राची गाडी घेतात आणि त्याच्यामध्ये पेट्रोल टाकत नाही आणि मग अशा वेळेला त्या मित्राला कुठच्या प्रसंगाला सामोरं जावं लागतं किंवा त्याच्यावरती कशी वेळ येते ते त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवले. एक, अ, एक कॉमेडी म्हणून आपण तो विषय घेतलेला आहे, तरी सगळ्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावी व्हिडिओ आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मंडळी एकोणीस जण लाईव्हला आहेत, तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी ज्या ज्या न सबस्क्राईब जे जे एवढे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्या सगळ्यांचं स्वागत आणि आपल्याला आधीपासून जोडले गेलेले आहेत त्यांचं मनापासून आभार. तर ती व्हिडिओ तुम्ही जर पाहिली नसेल तर नक्की पहा. एक वरती लाईकचं बटन आहे आता व्हिडिओच्या साईडला, तर नक्की सगळ्यांनी लाईक करा. आणि सोळा जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत, मस्त. आणि सगळ्यांनी ती व्हिडिओ नक्की पहा जाऊन, खूप कॉमेडी आहे एकदम आणि पेट्रोलवरून आपण ती बनवलेली आहे, नक्की पहा. तर त्या व्हिडिओचा संदर्भ छान आहे. आणि अजून एक बनवले आपण नवरा बायको लग्ना आधी आणि नंतरची अशी जी व्हिडिओ आहे ती सुद्धा तुम्ही नक्की पहा. बाकी जर तुम्हाला काय वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही बोला. आता सोळा जण मंडळी लाईव्हला आहेत, लाईकचं बटन सुद्धा करून जा, जेणेकरून आपल्याला आणखीन प्रेरणा मिळेल व्हिडिओ बनवायच्या. आणि व्हिडिओ जर पाहिला नसेल तर नक्की पहा, कारण हो पाहिल्या आवडल्या तेहतीस टक्के आलेत आणि लाईव्ह पाहणार बोलणार नाही असे सिक्स्टी सेवन पर्सेंटेज आहेत. आणि बाकी नाही पाहतो new subscriber कोणी नाही आहेत, त्याच्यामुळे जेवढे जेवढे आपले जुने मंडळी आहेत त्यांनी सगळ्यांनी नक्की जाऊन पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा, म्हणजे त्या व्हिडिओ आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचतील आणि आपल्या व्हिडिओचा रीचसुद्धा होईल आणि आपल्याला आणखीन प्रेरणा मिळेल की त्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज गेले तर असेच संदर्भ घेऊन नवीन नवीन व्हिडिओ बनवता येतील. आणि तुम्ही कुठून पाहताय आणि तुमचं नाव गाव काय हे जर कमेंट करून मला सांगितलं तर मला तुमच्याजवळ बोलायला सोपं होईल. आणि मस्त मस्त व्हिडिओ अजून घेऊन आलोय आपण. आम्ही तुळजापूरला गेलो होतो तिकडचे आहेत, गावच्या कोकणातले व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवरती, लेझिम खालूबाजा खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर ह्या राजकारणाचा जो आता बट्ट्याबोळ लागला आहे त्याच्या दुःखामध्ये काही जण असतील किंवा काही महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल चर्चेमध्ये असतील, पण तो विषय सगळ्यांनी आपल्या मतदानामधून दाखवा. आणि आता फक्त व्हिडिओचा आनंद घ्या, कॉमेडी व्हिडिओचा आनंद घ्या, हसत राहा सगळ्यांनी, आनंदी राहा. जास्त राजकारणाच्या गोष्टीत किंवा या सामाजिक गोष्टीत जर तुम्ही पडलात तर आपल्याला आपलाच कामं करायला वेळ नाही, त्याच्यामुळे आपण आनंद आणि कॉमेडीच्या दुनियेत जास्त राहायचं, हसत राहायचं. बाकी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि ज्या माझ्या मित्राची व्हिडिओ आहे म्हणजे पेट्रोल भरायची किंवा गाडीमध्ये पेट्रोल नसतो आपण त्याकडे मागायला जातो, तर त्या संदर्भात जी व्हिडिओ आपण अपलोड केली आहे ती तुम्ही शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आपले व्हिडिओ तुम्ही जर शेअर केल्यात तर मला सुद्धा चांगली प्रेरणा मिळेल की नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायच्या. आता सोळा जण लाईव्हला आहेत आणि तुम्हा सगळ्यांचा खरंच आभार की त्या व्हिडिओला साधारण आता एक हजारपेक्षा जास्त व्ह्यूज गेलेत आधीच. आता बघूया किती व्हिडिओ ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचते ते, जेणेकरून आपल्याला अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवता येतील. म्हणजे आम्ही बनवतच असतो, पण आज एडिटिंग आणि हे करून मी ती अपलोड केलेली आहे. तेवीस जण आलेले आहेत, सगळ्यांचं स्वागत.
मंडळी, आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड केलेली आहे कॉमेडीची, तर ती तुम्ही नक्की जाऊन पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नाही पाहतो new subscriber आहेत, thank you. जेवढे जेवढे नवीन सबस्क्रायबर जॉईन होतात त्यांनी आम्ही कॉमेडीचे व्हिडिओ करतो, व्लॉग्स करतो, त्याच्यानंतरला साध्या आपल्या रेग्युलर व्हिडिओसुद्धा करतो, जनजीवन किंवा कोकणातले व्हिडिओसुद्धा करतो. तर कॉमेडीचा हा किस्सा जास्त आपण बनवायचा प्रयत्न करतो. व्लॉग्स अँड मी, जय श्रीराम दादा, best of luck, thank you thank you, जय श्रीराम. दादा जय शिवराय, जय श्रीराम, हर हर महादेव. चोवीस जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. आम्ही सतत कॉमेडीचे व्हिडिओ जास्त बनवण्याचा प्रयत्न करतो. सध्या राजकारणाचा बट्ट्याबोल चाललाय, सगळ्या लोकांचं लक्ष डायव्हर्ट झालंय राजकारणामध्ये, खूप टेन्शन घेऊन आहेत काय काय लोक, तर हा टेन्शन असा दूर करण्याचा प्रयत्न आहे. तर तुम्ही त्या व्हिडिओ पहा आणि नक्की शेअर करा. व्लॉग्स अँड मी दादा कुठून बोलताय कमेंट नक्की करा. आणि जय श्रीराम, हर हर महादेव. तुम्ही कमेंट केली, आपल्याशी बोललात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार, धन्यवाद. तर मंडळी चौदा जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. जेव्हा आपण नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा बनवत असतो तेव्हा त्याच्यातून काही संदर्भ असतात आणि तशा व्हिडिओ लोकांना आवडतात आणि त्याच व्हिडिओ आपल्याला बनवायचे असतात. महाराष्ट्र पुणे, धन्यवाद दादा. तुम्ही तुमचं नाव पण सांगा जेणेकरून आपल्या तुमच्याशी नावानिशी बोलता येईल. आपले पुण्यामधून बरेचसे सबस्क्रायबर मंडळी आहेत, जसं की म्हणजे परवाच चार पाच जण पुण्यातले होते, बारामती बारामतीतले होते, लातूरमधले होते. अशा खूप सारे मंडळी प्रेक्षक वर्ग आपल्याला जोडले जात आहेत, त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत आणि आभार. प्रतीक सात्रे दादा नमस्कार, खूप आभार तुम्ही जोडले गेलात आपल्याजवळ आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत आपल्या व्हिडिओ शेअर करा, आपले लाईव्ह शेअर करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. प्रतीक सात्रे दादा कदाचित हे सुद्धा युट्यूबरच आहेत. अठरा जण लाईव्हला आहेत. नमस्कार सगळ्यांचं आणि आपल्या चॅनलवर स्वागत. कॉमेडीचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, सगळ्यांनी नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. सध्या महाराष्ट्रात राजकारणाचा बट्ट्याबोळ लागलाय आणि त्या गणित गणितामध्ये आपलं सूत्र चुकवू नका. तुम्ही तुमचं सूत्र चालू ठेवा, काम चालू ठेवा आणि त्या कामामधून वेळ काढून आमच्यासुद्धा व्हिडिओ पहा, जेणेकरून आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळेल नवीन नवीन व्हिडिओ करायची. तुमचं नाव आणि गाव सांगा, जसं की आता प्रतीक दादाने सांगितलं तसंच तुमचं नाव गाव सांगा, जेणेकरून मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. खूप जण नवीन नवीन सबस्क्रायबर मंडळी, नवीन प्रेक्षक मंडळी आपल्या चॅनलला जोडले जात आहेत, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार. तेरा जण लाईव्हला आहेत आणि सात ओट आलेले आहेत आणि एक लाईकचं बटन आहे बाजूला, ते सुद्धा नक्की प्रेस करा. जाता जाता प्रेस ते जर केलं तर मला नवीन व्हिडिओ बनवण्याच्या प्रेरणा भेटतात. आणि मंडळी खरंच तुमचा आभार, त्या व्हिडिओला चांगले व्ह्यूज चाललेत आणि एक नवऱ्या बायकोची सुद्धा एक व्हिडिओ आहे कॉमेडी, ती सुद्धा केली आहे, म्हणजे लग्नानंतर आणि आधी त्याच ती सुद्धा म्हणजे एक वाघ दाखवला आणि एक कुत्र्याची व्हिडिओ क्लिप केली आणि माझे वाक्य आहेत त्याच्यात, ती सुद्धा जाऊन नक्की पहा आणि ती सुद्धा तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. एक कॉमेडीचे किस्से म्हणून आपण त्या व्हिडिओ बनवत असतो, बाकी असं त्याच्यातून तर्कवितर्क काही लावू नका, नाहीतर <laughs> वेगळं काहीतरी घडेल. पण बाकी कॉमेडीच्या उद्देशानं किंवा एक तुम्हाला हसवण्याच्या उद्देशाने आपले व्हिडिओ आहेत, त्याच्यामुळे बाकी वेगळे तर्कवितर्क काही समजून घेऊ नका किंवा लावू नका. बाकी तुम्ही सगळे समजूतदार आहात. या ज्या आता जे काय महाराष्ट्रामध्ये चाललंय त्याच्या विपरीत जाऊन आपण आपल्या दुनियेत जगूया आणि त्यांना नंतरला आपल्या मतदानातून दाखवून देऊ की आपण काय चीज आहोत ते. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी खरंच शांत राहा आणि जास्त काय मनावर घेऊ नका. आपणच एकत्र राहून सगळ्यांना पुढे जायचे. त्याच्यामुळे जय श्रीराम, जय शिवराय सगळ्यांना. तर बाकी तुम्ही आमच्या व्हिडिओ पाहत जा नक्की आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा. म्हणजे कसं होतं, आम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बनवायची प्रेरणा होते. आणि माझ्यासोबत जो असणार अजय वाजे म्हणून इथला मित्र आहे, त्याला घेऊन मी कॉमेडीचे व्हिडिओ करतो कधी कधी. बाकी घरी बायकोसोबत बनवतो कधी कधी, एकट्याचे स्टँडिंग कॉमेडीचे व्हिडिओ असतात. अशा वेळेत कामामधून कधी कधी आपल्याला वेळ नाही भेटत व्हिडिओ बनवायला, पण आपल्या चॅनलवर सतत काही ना काहीतरी एक यूट्यूब आपल्या ॲक्च्युली काम आहे कॉमेडी व्हिडिओ, पण रोलिंग म्हणून किंवा कधी जर तुम्हाला अशा कॉमेडीचे व्हिडिओ दिसले नाहीत तर असं समजू नका की आपण कॉमेडीचे व्हिडिओ बंद केल्या. आपण एक यूट्यूबसाठी रोलिंग म्हणजे यूट्यूब हे एक ॲप आहे आणि त्या ॲपमध्ये एक अल्गोरिदम नावाचा एक त्यांचा सिस्टीम आहे. त्या सिस्टीमला सांगण्यासाठी की बाबा माझं यूट्यूब चॅनल चालू आहे आणि मी सतत व्हिडिओ अपलोड करतो, हे सांगण्यासाठी एक मधी मधी माझ्या व्हिडिओ चालू असतात. तर त्या तुम्ही जास्त कधी तुम्हाला जर वाटलं की बाबा हे चांगली नाही तर त्या अशा मनावर जास्त घेऊ नका. कधी कधी आपण असे व्हिडिओ अपलोड करत असतो मध्ये मध्ये, पण बाकी मेन कॉन्टेंट आपला कॉमेडीच्या दुनियेतले व्हिडिओ बनवायचे, सतत तुम्हाला हसवत ठेवायचं, आनंदी ठेवायचं, हेच आपलं काम आहे. तर मंडळी सात ओट झालेले आहेत आणि जास्तीत जास्त लोकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असतील त्यांनी, आणि जे आता आपल्या चॅनलवर नवीन जोडले गेले आहेत त्यांचं खूप मनापासून आभार आणि धन्यवाद. बाकी तुम्हाला आपले व्हिडिओ कशा वाटल्या बघून हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे नवीन असाल तर शेअर करा व्हिडिओ तुमच्या स्टेटसला, व्हॉट्सअपला, फेसबुकला. त्या त्या ज्या संदर्भ पकडलेत, म्हणजे जसं की एक मित्र असतो, त्या मित्राने समजा तुमच्या गाडीत पेट्रोल टाकून तुम्हाला गाडी दिली नाही तर त्या मित्रांना त्या व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना त्या लागू होतील, त्यांना पण समजेल की अरे या ह्याच्या भावना अशा अशा आहेत, मग तो पुढच्या वेळी सुधरेल, असं असं पकडून आपण त्या व्हिडिओ केलेले आहेत. तर बाकी तुम्ही कसे आहात आणि जेवण वगैरे झालं का नाही तुमचं हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही आपल्या चॅनलला किंवा आपल्या लाईव्हला जॉईन झालात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. प्रतीक दादा सातारे पुण्यामधून आपल्या चॅनलला जॉईन झालेले आहेत, त्यांचेसुद्धा आभार. आणि मंडळी कॉमेडी व्हिडिओ आपण छान छान बनवलेले आहेत, त्या तुम्ही चॅनलला जाऊन बघाच. शॉर्ट्सचा ऑप्शन मिळेल, त्याच्यामध्ये आपल्या नवीन नवीन व्हिडिओ येत असतात सतत, आणि त्या जर तुम्ही पाहिल्या नसाल तर खरंच नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा एक प्रेरणा मिळेल आणि त्या व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत घेऊन यायला खूप आनंद होतो आणि बरं वाटतं. तर आता आपण इथंच रजा घेऊया तुमची. आता बारा मिनिटाचा लाईव्ह झालेला आहे. खूप आभार, तुम्ही आलात, लाईव्हला जॉईन झालात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. शेवटी जाता जाता एवढंच सांगेन, जय श्रीराम, जय शिवराय. आपल्या सगळ्यांना एकत्र राहायचे. हर हर महादेव. बाय.